जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव मोठ्या प्रमाणात वाढला असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतानं पाकिस्तानच्या विरोधात अनेक मोठे निर्णय घेत पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. एवढंच नाही तर पाकिस्तानमधून होणाऱ्या आयातीवरही भारतानं बंदी घातली. पहलगाम हल्ल्यानंतर सध्या दोन्ही देशात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पाकिस्तानची चलबिचलही झाल्याचं पाहायला मिळत आहे. भारत पाकिस्तानमध्ये ताणल्या गेलेल्या संबंधांच्या पार्श्वभूमीवर आता केंद्रीय गृह मंत्रालयानं काही राज्यांना स्वसंरक्षणासाठी सराव करण्याचे निर्देश सोमवारी दिले. त्यानुसार सात मे रोजी mock drill होणार असून त्यामध्ये शत्रूनं हल्ला केल्यास सुरक्षा यंत्रणा तसंच नागरिकांची संरक्षण सिद्धता वाढविण्याचा उद्देश असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता हे mock drill महाराष्ट्रात नेमकं कुठे कुठे होणार आहे, त्याचबरोबर केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेले निर्देश नेमके काय आहेत याविषयीची माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयाने जारी केलेल्या पत्रकानुसार भारतातील सर्व राज्यांना नागरी संरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सात मे रोजी mock drill घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या दिवशी सर्व राज्यात सायरन वाजवले जातील. जेव्हा हल्ला होतो तेव्हा सूचना देण्यासाठी सायरन वाजवले जातात. मात्र सर्व राज्यातील सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे की नाही किंवा सुरक्षा यंत्रणा तपासण्यासाठी मॉकड्रिलची सूचना देण्यात आली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या दहशतवाद्यांना तसंच त्यांच्या पाठीराख्यांना जगाच्या अंतापर्यंत शोधून शासन करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. सिंधू जलवाटप कराराला स्थगिती दिल्यानंतर आता पाकिस्तानचं पाणी अडवण्यास सुरुवात झाली असताना तेथील नेते थेट अण्वस्त्रांची धमकी देत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं बुधवारी काही राज्यांना mock drill करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी हा सराव होणार आहे. यामध्ये हवाई हल्ला झाल्यास इशारा देणाऱ्या भोंग्यांची चाचणी तसंच अशा स्थितीत नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत प्रशिक्षण दिलं जाण्याची शक्यता आहे. याशिवाय क्रॅश ब्लॅकआउट, महत्त्वाच्या आस्थापनांच्या संरक्षणासाठी कॅमोफ्लॉज, तातडीनं स्थलांतर करावं लागल्यास त्याची तयारी आणि सराव आदीचा देखील समावेश केला जाईल अशी माहिती आहे. गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार भारतातल्या एकूण दोनशे एकोणसाठ ठिकाणी सात मे रोजी युद्ध सराव अर्थात mock drill केलं जाईल. महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच देशभरात अशा प्रकारचं mock drill केलं जात आहे. महाराष्ट्रात हे mock drill Mumbai, Thane, Pune, Pimpri Chinchwad, Uran, Tarapur, Thal, Sinnar, Manmad, Nashik, Roha आणि नागोठणे अशा सोळा ठिकाणी हे mock drill पार पडणार आहे. त्यानुसार आता विविध ठिकाणी या मॉक ड्रिलची तयारी देखील केली जात आहे. दरम्यान mock drill म्हणजे काय, त्याची प्रक्रिया नेमकी कशी असते याचा सविस्तर व्हिडिओ तुम्ही Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता.
अधिक अपडेटसाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.